नमस्कार, ग्रुपवरील सर्व वैद्यजनांना माझा नमस्कार. ही जी वनस्पती आहे हिला आम्ही कडवी म्हणतो. अशी पानं आहेत, अशी फुलं आहेत तिला पांढरी. या वनस्पतीला कडवी म्हणतो. हिचा उपयोग काय करतो तोही सांगतो की हे बघा, अशी पानं आहे तिला. ह्या वनस्पतीचा उपयोग जी व्हायरल इन फंगल इन्फेक्शन होतं त्वचेला, ती आणि ही भारंगी ही वनस्पती या दोन्ही एकत्र मिळाल्या म्हणून व्हिडिओ करतो आहे. तर viral fungal infection sorry fungal infection जे आहे त्वचेवर होणारं आणि त्यामुळे येणारी खाज, ही खाज कशी येते की दिवसा ती जाणवत नाही, पण आता रेनकोट वगैरे अंगावर असतात पावसाळ्याच्या दिवसात, कोकणात जास्त प्रमाणात हा डिसीज आढळतो, रोग. त्यामुळे खाज येते अंगाला पहाटेच्या वगैरे दरम्यान जास्त येते आणि ती खाज अशी येते की आपण रक्त काढतो खाजून. तर या दोन वनस्पतींची पानं, चार चार पानं जर दोन लिटर पाण्यात उकळवली आणि आंघोळीच्या पाण्यात हे पाणी वापरलं तर निश्चितपणे ती खाज एका दिवसातच बंद होते, फार फार तर दोन दिवसात, जास्त इन्फेक्शन असेल तर. त्याच्यासाठी हा कडवीचा पाला आणि भारंगीचा पाला आम्ही वापरतो वापरतो. ही कडवी वनस्पती. धन्यवाद.